मी जरी धार काढाय बसली तर उठते तर दुसऱ्या गायची धार काढाय बसते, माझ्या संग धारा सुद्धा काढत नाहीत. वैरणीला जर गेलं आपण मागणं गेलं तर वैरण मी जिथं काढते तिथं थांबत नाहीत, दुसरीच काढून आणणार. पण मी काढलेली वैरण सुद्धा तुम्ही आणणार. एवढी इरस बायको संग आ अहो कोण सुद्धा एवढी इरस बायको संग करत नाही की तुम्ही करायला लागलाय. आ एवढं लक्षात ठेवा, जे माझं आहे ते तुमचं आहे, तुमचं आहे ते माझं आहे. मग कशाला वा आपलं तेवढं वाद पाहिजे, एवढं वाईट. तुम्हाला काय त्रास होत असेल का नसेल? न होत असेल का नसेल? हा नमस्कार सगळ्यासनी, माझ्या बहिणीसनी, भावासनी. तर आज महालक्ष्मी सगळ्यांच्या घरी येणार आहे, आहे का नाही? महालक्ष्मीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आनंदानं सण साजरा करा सगळीजण, कारण की सगळ्याच्याच आयुष्यात सुख असतं असं नसतं. काय दुःख असते ती ती सण करावं लागते, ती सोसावं लागते, ती बोलणं खावं लागतं. स्वतःच्या माणसाचं खावं लागते ती खावं लागतं, पण दुसऱ्यांचं सुद्धा बोलणं खावं लागते. ती ती म्हणते ती ना, आपलंच नीट नसल्यावर ऐकावं लागतं. घर फिरले घराचं वासा सुद्धा फिरत्यात. तसं काम आहे आमचं, माझं, माझ्या दोन लेकरांचं. काय जर की म्हणजे काय पण करा, किती पण प्रयत्न चांगलं करा, आपण किती पण चांगलं राहण्याचा प्रयत्न करा, पण कसं आहे पुढच्याला जर बदलायचं नसेल, चांगलं मिसळून राहायचं नसेल आनंदानं, तर आपण काहीच करू शकत नाही. किती पण मग प्रयत्न करा तुम्ही, काय उपयोग नसते त्याचा. तर एवढं करून शिना बघितलं काय होतंय काय नाही, काय फरक पडला नाही. मग आपण इथं नसलेलं पण काय त्यांना फरक पडत नाही आणि असलेलं पण काय फरक पडत नाही. मग ती माणूस सुधारायचा कसा, कसा दुसऱ्यांसंग नीट राहायचा, स्वतःच्या बायको संग नीट राहायचा? पुढचं मागचं कायच कळना, लेकरं कळना, ती सणसूद कळना, काय काय कळना. किती राती दादून सांगितलं, पप्पा झालं गेलं द्या सोडून शिना, पहिल्यासारखं राहावं हसून खेळून आपण. नाही, मी तिथं राहिली असती तर बरं झालं असतं वाटायला लागले. तिथं आई बापापाशी जर राहिली असती का नाही तर बरं झालं असतं. हे टेन्शन तर माझ्या डोक्याला नसतं. रोज उठून शिना त्यांना मी बोलायचं, त्यांनी मला बोलायचं. त्यांच्याकडनं जरी चढाचा शब्द आला तर माझ्याकडनं पण चढाचा शब्द जातोय त्यांना. मग काय उपयोग आहे सांगा?
किती जरी काय जरी झालं तर आपणच नमतं घ्यायचं, आपणच आपला प्रपंच आहे म्हणून शिना वडत राहायचं. कसं का होईना करतोयाच, आपदत सिबदत ती सगळं काय असेल ते काम निपटून शिना बसतोया. पण ज्याला कामाची किंमत नाही, माणसाची किंमत नाही, त्यांना बोलून काय उपयोग आहे सांगा. आ अहो आज महालक्ष्मीच्या किती आनंदाचा दिवस आहे. भले आपलं न उभा करायचा असू द्या, न काय सगळं करायचं असू द्या, पण ते आहे ते तर आपल्याला रिवाज करावा लागणार आहे का नाही? आ मग म्या म्हणलं आज महालक्ष्मीच्या इत्या कुठं बाहेर जाऊ नका, थांबा. माझी काय गरज आहे तुला? माझी अडचण होती तुला, माझी काय गरज आहे तुला? तुम्हीच सांगा. किती जर बायको भांडली, किती जर बोलली, शेवटी बायकोलाच माया येत असती, दुसऱ्याला कोणाला माया येत नसती. आ मग हे कसं कळणार नाही व ह्यांना? किती सांगतीया, कोण सांगना, शिकवना, कुणाचं ऐकना. तर जरी माझ्या आईबापानं सांगितलं त्यांचं पण ऐकत नाही तर मग आता ह्या माणसाला कुणाला सांगाय आणून, कुणाचं ऐकल? येईल ती दिवस जातच असतो, आपल्यासाठी काय थांबत नसतो दिवस काय. पण जी काय बोला आहे तर बोललेलं ते कुठं मनातनं जात नसतं. मारलेला ऊन मुजतो पण बोललेलं मुजत नसतं. जरा विचार करताना करायचा, बोलताना विचार, आपण काय चुकलोय काय नाही, आपण काय बोलतोय, काय पण तोंडात येईल ती बोलूनच जाते. तर काय पण येईल ते फक्त त्या दोघांकडे जायचं नाही म्हणून शिना एवढं रान पेटलंय. त्या दोन माणसांपाशी जायचं नाही म्हणलं. काय त्यांचं ही घर चालवते ती, ह्यांचं कमी जास्त ती बघते ती, मग काय गरज आहे तसल्या माणसांची सांगा की. जी माणसं आपल्या घरात भांडणं लावते ती, आपल्या घरातलं माणसात माणूस ठेवना ती, आ मग त्या माणसाला काय करायचं? काय करू काय कळ नाही मला. अव एवढं केलं मी, एवढं मला वाईट वाटतंय. रात म्हणजे नाही, दिवस म्हणजे नाही, माझ्या जीवाला माहित आहे माझ्यावर काय माझ्या मनाला वाटलं असेल, कस कसं मी दिवस ती काढली तर ती, तरी सुद्धा तुम्हाला घाम फुटला नाही, तुमचं काय दांडपणा जाय नाही. हा किती बोलती या लापाट, तुम्ही आधीच म्हणताय लापाट आहे, पण लापाट जरी असली तर बोलती तुम्हाला, हाक मारती या, तरी पण नाही. मी जरी धार काढाय बसली तर उठते तर दुसऱ्या गायची धार काढाय बसते, तर माझ्या संग धारा सुद्धा काढत नाही. तर वैरणीला जर गेलं आपण मागणं गेलं तर वैरण मी जिथं काढते तिथं थांबत नाही, तर दुसरीच काढून आणणार, पण मी काढलेली वैरण सुद्धा तुम्ही आणणार. एवढी इरस बायको संग, आ अहो कोण सुद्धा एवढी इरस बायको संग करत नाही की तुम्ही करायला लागलाय.
हा, एवढं लक्षात ठेवा, जे माझं आहे ते तुमचं आहे, तुमचं आहे ते माझं आहे. मग कशाला वा आपलं तेवढं वाद पाहिजे ना, एवढं वाईट? तुम्हाला काय त्रास होत असेल का नसेल? न होत असेल का नसेल? हा, बोलायला भाग पडतं व माणूस, भाग पडतं म्हणून बोलतं माणूस. माणसाला नाही सहन झालं का नाही माणूस पाठदिशी बोलून रिकामं होतं. वाटतं आपण बोलल्यानंतर ना कुठं तर सुधरल, कुठं तर थांबल, पण ती थांबायच नाही किंवा सुधरायच नाही, जास्त रान पेटत जातंय. कारण की पेटवायला जण आहे ती, इजवाय कोणच नाही. काय ज्याच्या त्याच्या परिस्थितीवर ज्याच्या त्याला सोडून देते ती. तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला कसं जगायचं आहे तसंच जगा म्हणते ती. मग तुम्ही का दुसऱ्यावर निर्भरताय व? आ, काय गरज आहे तुम्हाला त्या दोघांची? मी कामालाच जात नाही, मी घरातच बसतो का त्यांच्या संग जाऊ देत नाही म्हणून वय? त्यांच्या संग जाऊ नका म्हणलं म्हणूनच ना. त्यांच्या संग जावा म्हणलं, खेळा म्हणलं की मग खुशीत गाजरा असते ती. मग किती बोलाव काय बोलाव कळत नाही. हम्म अव लेकरं चालत तीन तीन किलोमीटर शाळेला जाते ती या, तरी तुम्हाला एक दिवस घाम फुटलं नाही त्या लेकराशीनला सायकल आणायची. पण तुम्हाला तुमची दोस्त पाहिजे तर का करायचं आहे तसल्या दोस्तासनी? आ पाक तुमच्या घराचा खराटा जरी फिरवायला लागली तर तुम्हाला तीच माणसं पाहिजे ती. तुमच्याजवळ पोरं होती त्यामुळे तुम्हाला काय वाटलं नाही हो. मी जरी नव्हती ना, पोरं होती त्यामुळे तुम्हाला काय वाटलं नाही. एकटपणा कशाला म्हणते ती, एकटं राहिल्यावर काय असतंय ह्याची जाणीवच झाली नाही तुम्हाला. कारण की लेकरं तुमच्यापाशी होती त्यामुळे त्याची जाणीव झाली नाही तुम्हाला. तुमच्यापासून लेकरं लांब असते म्हणजे लवकर जाणीव झाली असती की बाबा एकटं राहणं म्हणजे काय असतं आणि सहकुटुंब आपल्या आपल्या कुटुंबात असल्यावर काय असतं. ते कसं असतं वेळ आल्यानंतर न कळतं. ते त्यावेळेस माझं चुकलं, माझ्या संग पोरं घेऊन जायला पाहिजे होतं. मग तुम्हाला कळलं असतं काय असतंय आणि काय नसतंय. माझी कमी वाचलीच नाही ना, कारण की माझी लेकरं होती, आधार देत होती, धीर देत होती, सांगत होती, त्यामुळं काय वाटलं नाही. स्वतःला पण माझ्या लेकरांनी स्वतःला स्वतःनी समजवलंय एकामेकाला दोघांनी. पण तुम्ही सुद्धा त्यांना म्हणलं नाही मी आणतो तुमची आई, थांबा रडू नका, तुमच्या तोंडात ना आलं नाही. आज बारकी नाही ती लेकरं, लेकरासनी सगळं अनुभव येतं, चांगलं वाईट लेकरासनी सगळं कळतंय. मग तुम्हाला थोडं का होईना कळायला पाहिजे, सुधरावं, चांगल्या वाटेवर यावं. वाईट वाटेचा काय सुद्धा उपयोग नाही. ती एक दिवशी सगळं संपवून ठेवती. ती वाईट जी वाट धरली ना ती वाट ती फक्त दुसऱ्याचं भलं होतंय. काय ती स्वार्थ साधून घेते ती तुमचा, तुमच्या तुम्हाला गोड बोललं की त्यांचा स्वार्थ साधतो या.